सुनते हैं मराठी में मुख्य समाचार.
आकाशवाणी नागपूर, संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आगामी विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या पार्श्वभूमीवर चंद्रपूर जिल्ह्यातील मतदारांचे मतदार यादीत नव्याने नाव समाविष्ट करणे किंवा वगळणे, मतदार यादीत नाव तपासणी करणे, आवश्यक असल्यास दुरुस्ती करणे, स्थानांतरण करणे आदीकरिता नागरिकांना मतदारांना संधी उपलब्ध करून देण्यासाठी विशेष शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. जिल्ह्यातील सर्व मतदान केंद्रांवर 29 आणि 30 जून 2024 रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत विशेष शिबिर घेण्यात येणार आहे. यवतमाळमधील दारव्हा शहर पाणी पुरवठा योजनेचा आढावा पालकमंत्री संजय राठोड यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात घेतला. येत्या 15 दिवसात शहरातील पाणी पुरवठा सुरळीत करा, अशा सूचना त्यांनी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना केल्या. योजनेच्या शिल्लक आणि अतिरिक्त कामांची लागणाऱ्या आवश्यक निधीचा प्रस्ताव सोमवारी स्वहस्ते मंत्रालयात पाठवण्याच्या सूचनाही त्यांनी केल्या. दुचाकी, चारचाकी वाहनांचा उपयोग न करता पर्यावरणपूरक मेट्रोचा वापर करावा, असं आवाहन जन आक्रोश स्वयंसेवी संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी काल मेट्रो भवन इथं केलं. महामेट्रो आणि जन आक्रोश यांच्या संयुक्त विद्यमानं नागपूर मेट्रो एक परिपूर्ण वाहतूक प्रणाली या विषयावर चर्चासत्र आयोजित करण्यात आलं होतं. मेट्रोने प्रवास करण्याकरता प्रवाशांना प्रोत्साहन देण्यासाठी ही संस्था मेट्रोसोबत कार्य करणार आहे. विश्वचषक तिरंदाजी स्पर्धेच्या तिसऱ्या सत्रात भारतीय महिलांच्या संयुक्त संघानं अंतिम फेरीत प्रवेश केला आहे. ज्योती सुरेखा वेण्णम, परनीत कौर आणि आदिती गोपीचंद स्वामी यांच्या संघानं उपांत्यपूर्व सामन्यात टर्की संघाचा 234-227 अशा गुणफरकानं पराभव केला. भारतीय संघाचा अंतिम सामना इस्टोनियासोबत या शनिवारी होणार आहे. ICC T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज सुपर 8मधील ग्रुप 1मध्ये भारत आणि अफगाणिस्तान यांच्यात बार्बाडोसमधील ब्रिज टाऊन इथं सामना सुरू आहे. भारतानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या 7 षटकात 2 गडी बाद 58 धावा झाल्या होत्या. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.